Bigg Boss Marathi पाचच्या सीझनमधला शेवटचा आठवडा सुरू झालेला आहे. शेवटच्या आठवड्यामध्ये सर्व सदस्यांची धमाल मस्ती चालू आहे आणि आजच्या भागामध्ये येणार आहेत Bigg Boss Marathi दोनचे विजेते शिव ठाकरे. आणि शिव ठाकरे हे घरात प्रवेश करतात, सर्वांना म्हणतात की महा सर्व सदस्यांना महाराष्ट्राचा मानाचा मुजरा असं शिव ठाकरे म्हणतात आणि सर्वांना मुजरा करतात. वर्षाताईंची गळाभेट घेतात, वर्षाताईंना नमस्कार करून त्यांची गळाभेट घेतात, सूरजला उचलून धरतात आणि सर्व सदस्यांशी ते छान असं म्हणजे सॅल्यूट मारतात आणि सर्वांना म्हणजे प्रत्येकाला असं त्या सर्वांची तारीफ करत असतात आणि तुम्ही सर्वजण चांगले खेळत आहात. आत्तापर्यंतच्या बिग बॉसचं जे सेलिब्रेशन झालेलं आहे त्याच्यापेक्षाही जास्त सेलिब्रेशन या भागामध्ये होत आहे असं शिव ठाकरे म्हणतात. ग्रँड फिनाले आहे आणि ग्रँड फिनालेची जी झगमगाट आहे ती भरपूर आहे असं म्हणतात आणि सर्व सदस्य मन लावून खेळत आहेत असं त्यांना वाटते आणि ते सर्व सदस्यांची तारीफ करतात, सर्वांना भेटतात आणि आजच्या भागामध्ये धमाल मस्ती करणार आहेत. आणि आज आज आपल्याला पाहायचं आहे आजच्या भागात काय होणार आहे. आजच्या भागात जाताना एखादा सदस्य ते घेऊन घराबाहेर जाणार आहेत का, हे पाहणं मनोरंजक ठरणार आहे.